खंडणीखोर पती पत्नी मूर्तिजापूर पोलीसांच्या जाळ्यात, 1 लाखाची खंडणी घेताना रंगेहात पकडलं. अकोला येथील एका व्यापाऱ्याला ब्लॅकमेल करून मूर्तिजापूर तालुक्यातील खरब ढोरे येथील आरोपी पती पत्नीनं 19 लक्ष रुपयांचा गंडा लावला. नेहमी पैशांची मागणी होत असल्यानं सदर व्यापाऱ्यानं मूर्तिजापूर पोलिसांना माहिती देत तक्रार दाखल केली. तक्रारीनुसार पोलिसांनी सापळा रचून पती पत्नी दोघांनाही रंगेहात अटक केली. अकोल्यात व्यवसाय करणारे व्यापारी यांच्यानुसार स्टेट बँक ऑफ इंडियाच्या मेन ब्रांच टॉवर चौक अकोला येथे खात्यात पैसे जमा करण्यासाठी गेलो होतो. त्यावेळेस तेथे एका अनोळखी 32 वर्षीय महिला त्यांच्या जवळ आली आणि तिनं मला तुमच्याशी बोलायचं आहे असं म्हणून फीर्यादी यांचा मोबाईल क्रमांक प्राप्त केला. त्यानंतर तिनं फीर्यादी यांना बरेच वेळा कॉल केले. त्यानंतर तिने फीर्यादी यांना सांगितलं की मला तुमच्याशी बोलायला आवडतं असे म्हणून तिने फीर्यादी यांना तिचे पती बाहेरगावी जाणार आहेत असे सांगून त्यांना 2 जुलै रोजी तिचे गावी खरब ढोरे येथे बोलावलं. घरी गेले असता आरोपी महिला लता नितेश थोप हिच्यासोबत बोलत असताना तिचा पती नितेश प्रभाकर थोप यानं त्याचा घराचा दरवाजा आतून लावून फिर्यादीसोबत त्याची पत्नी लता हिचे फोटो काढून तू माझ्या पत्नीशी जबरदस्ती करत होता, तू माझ्या पत्नीवर अत्याचार केला, त्याची पोलिसात तक्रार करेल अशी धमकी देत तुझा फोटो तुझ्या नातेवाईकांना पाठवतो, अन्यथा 3 लाख रुपये दे असं सांगितलं. भीतीपोटी फिर्यादी व्यापाऱ्यानं त्यांना 3 लाख रुपये दिले. नंतर आरोपींनी फिर्यादीस वेळोवेळी बलात्काराचा गुन्हा दाखल करण्याची धमकी देऊन रोख आणि ऑनलाईन माध्यमानं 18,74,000 रुपये खंडणी स्वरूपात उकळलेत. घटनेच्या दिवशी पती पत्नी पुन्हा 5 लाख रुपयांची मागणी केली. आपल्याकडे 1 लाख रुपये जुळले असून तेवढेच मी देतो असे सांगून कर्जबाजारी झालेल्या व्यापाऱ्याला आरोपीकडून होत असलेल्या मागणीने त्रस्त होऊन त्यांनी या प्रकारची तक्रार मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये नोंदवली. दरम्यान पोलिसांनी 30 ऑगस्ट रोजी राष्ट्रीय महामार्गावर काटेपूर्णा टोलनाका दरम्यान सापळा रचून 1 लक्ष रुपयांची खंडणी घेताना आरोपींना अटक करून त्यांच्याकडून 1 लाख रुपये रोख, 2 दुचाकी जप्त करण्यात आलेल्या आहेत. आरोपी पत्नी लता नितेश ढोरे वय वर्ष 32 ही सावज शोधून घरी बोलवायची आणि पती ब्लॅकमेल करून अनेकांकडून पैसे उकळत असावी असा पोलिसांचा कयास असून हे प्रकरण पुढे काय वळण घेते याच्याकडे जिल्ह्याचं लक्ष लागलंय.
हॅलो.
सर, काल आपल्या पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एक हनी ट्रॅप सारखा प्रकार घडलेला आहे. एका अकोल्याच्या व्यापाऱ्याला 18 लाख रुपयांनी पती पत्नीने गंडवलेला आहे. काय सांगाल सर?
बरोबर आहे. काल मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशनला अपराध क्रमांक 270/25 भारतीय न्याय संहिता 308(2), 308(6), 35 नुसार गुन्हा दाखल आहे. अकोल्यातील एक प्रतिष्ठित व्यापारी आहेत, त्यांना मूर्तिजापूर ग्रामीण पोस्टे हद्दीतील खरबढोरे येथील लता नितेश चोप आणि नितेश प्रभाकर चोप या दोघा पती पत्नींनी सलगी दाखवून याच्या पत्नीने त्यांना इथे खरबढोरेला भेटायला बोलवलं होतं जुलै महिन्यामध्ये. त्यानंतर तिच्या पतीने येऊन की बाबा तुमच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करतो, तुमची बदनामी करतो अशी भीती दाखवून मागील 2 महिन्यापासून या दोघा पती पत्नींनी त्यांना 18,74,000 रुपयाची खंडणी वसूल केलेली आहे यांच्याकडनं. तर त्यानुसार काल गुन्हा दाखल आहे. त्यांनी परत काल परवाच्या दिवशी 5 लाख रुपयाची मागणी केली होती यांच्याकडे.
अच्छा.
यांनी आपल्याला तक्रार दिल्यानंतर आपण शासकीय पंचासमक्ष रनिंग ट्रॅप लावून या दोघांनाही रंगेहात पकडलेला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री रेड्डी साहेब, SDPO मुळे मॅडम आणि LCB PI Shri Shelke साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशनच्या टीमने केलेली आहे.
यापासून इतर लोकांना काय सूचना द्याल, असा प्रकार घडू नये म्हणून?
याबाबत माझे जनतेला आव्हान आहे की असा काही प्रकार आपल्यासोबत जर घडला, फक्त हे डायरेक्टली हनी ट्रॅपच नाही, इव्हन मोबाईल किंवा फेसबुक किंवा इथनं पण तुम्हाला असा काही ब्लॅकमेलिंगचा प्रकार आला तर न घाबरता तुम्ही संबंधित पोलीस स्टेशनला तक्रार द्या, कारण तुमची भीती हेच या लोकांचं हत्यार आहे. बस.
लोकनायक न्यूजकरिता सुमित सोनोने, मूर्तिजापूर.
Loknayak News.